नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावर मग्रुरी होती, असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं ही फार मोठी शोकांतिका आहे. अरे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा वारंवार अपमान करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसल्यावर अजून काय होणार आहे उद्धव ठाकरे? झालेल्या घटनेबद्दल माफी मागताना सोबत वीर सावरकरांचं नाव घेणं ही जर उद्धव ठाकरेंना मग्रुरी वाटत असेल तर ते अतिशय अतिशय दुर्दैवी आहे. ज्या वीर सावरकरांनी छत्रपती शिवरायांवर सुंदर अशी आरती लिहिली, त्यांचं नाव घेणं तुम्हाला मग्रुरी वाटते? तुमच्या मनातील सावरकर द्वेष आज संपूर्ण महाराष्ट्राच्या पुढे आलाय आणि आपण हिंदुत्व सोडलं यावर पुन्हा एकदा आज शिक्कामोर्तब झाले उद्धवजी ठाकरे. लक्षात ठेवा, ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांना आमचं दैवत, या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.